नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, जी के वाली Madam या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहूया अंगणवाडी मुख्यसेविका, पर्यवेक्षिका, supervisor या परीक्षेमध्ये येणारी काही महत्त्वाची प्रश्नोत्तरे, जी तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाची आहेत. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्याल. चला तर मग आपण आपल्या प्रश्नाकडे वळूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक एक. भारताची पहिली महिला राष्ट्रपती कोण होत्या? ऑप्शन आहे ए इंदिरा गांधी, बी प्रतिभा पाटील, सी मेनका गांधी, डी सुषमा स्वराज. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी प्रतिभा पाटील. भारताची पहिली महिला राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील या होत्या. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दोन. I C D एसचा पूर्ण अर्थ काय आहे? ऑप्शन आहे A International Child Development Scheme, B Integrated Child Development Services, C Indian Child Daily Scheme, D Integrated Care for Disable Students. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक B Integrated Child Development Services. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक तीन. मुलांना शाळेत जेवण देणारी योजना कोणती आहे? ऑप्शन आहे ए पोषण योजना, बी संजीवनी योजना, सी मध्यान्ह भोजन योजना मिड डे मील, डी बाल सुरक्षा योजना. तर उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मध्यान्ह भोजन योजना मिड डे मील. मुलांना शाळेत जेवण देणारी योजना मध्यान्ह भोजन योजना ही आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक चार. कुपोषण म्हणजे काय? ऑप्शन आहे ए अति आहार, बी योग्य आहार, सी अपुरा किंवा चुकीचा आहार, डी जास्त पाणी पिणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी अपुरा किंवा चुकीचा आहार. कुपोषण म्हणजे अपुरा किंवा चुकीचा आहार होय. आता यानंतरचा पुढचा आणि महत्त्वाचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक पाच. भारताचा संविधान कधी लागू झाला? ऑप्शन आहे ए सव्वीस जानेवारी एकोणीसशे सत्तेचाळीस, बी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, सी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास, डी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास. भारताचे संविधान सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास या दिवशी लागू झाले. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सहा.
महिला व बालविकास मंत्रालयाची स्थापना कधी झाली? ऑप्शन आहे ए एकोणीसशे ऐंशी, बी एकोणीसशे पंच्याऐंशी, सी एकोणीसशे नव्वद, डी एकोणीसशे पंच्याण्णव. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी एकोणीसशे पंच्याऐंशी. महिला व बालविकास मंत्रालयाची स्थापना एकोणीसशे पंच्याऐंशी या वर्षी झाली. आता यानंतरचा पुढचा प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक सात. कोणत्या I P C कलमानुसार बालकामगारांना जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडणे गुन्हा आहे? ऑप्शन आहे ए I P C तीनशे सत्तर, बी I P C तीनशे पंच्याहत्तर, सी I P C तीनशे एकोणऐंशी, डी I P C चारशे वीस. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए I P C तीनशे सत्तर. I P C तीनशे सत्तर या कलमानुसार बालकामगारांना जबरदस्तीने काम करण्यास भाग पाडणे गुन्हा आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक आठ. केंद्र सरकारची जननी सुरक्षा योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए वृद्धांसाठी, बी महिलांसाठी, सी गरोदर महिलांसाठी, डी दिव्यांगासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी गरोदर महिलांसाठी. केंद्र सरकारची जननी सुरक्षा योजना ही गरोदर महिलांसाठी आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक नऊ. सविनय कायदेभंग आंदोलन कोणाच्या नेतृत्वाखाली झाले? ऑप्शन आहे ए भगतसिंग, बी नेताजी सुभाषचंद्र बोस, सी महात्मा गांधी, डी सरदार पटेल. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी महात्मा गांधी. सविनय कायदेभंग आंदोलन महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली झाले. आता यानंतरचा पुढील प्रश्न घेऊया. प्रश्न क्रमांक दहा. संयुक्त राष्ट्र संघटनेचा यू एन ओ मुख्यालय कोठे आहे? ऑप्शन आहे ए लंडन, बी Washington, C New York, D Paris. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी न्यूयॉर्क. संयुक्त राष्ट्र संघटनेचे यू एन ओ मुख्यालय न्यूयॉर्क येथे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अकरा. राष्ट्रीय पोषण मिशनचे नवीन नाव काय आहे? ऑप्शन आहे ए पोषण अभियान, बी निरामय भारत, सी सुपोषित भारत, डी आरोग्य मिशन. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए पोषण अभियान. राष्ट्रीय पोषण मिशनचे नवीन नाव पोषण अभियान हे आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक बारा.
राष्ट्रीय विज्ञान दिन कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए अठ्ठावीस फेब्रुवारी, बी पंधरा मार्च, सी पाच जून, डी चौदा नोव्हेंबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए अठ्ठावीस फेब्रुवारी. राष्ट्रीय विज्ञान दिन हा अठ्ठावीस फेब्रुवारी या दिवशी साजरा केला जातो. यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तेरा. I C D S अंतर्गत कोणत्या सेवा दिल्या जातात? ऑप्शन आहे ए शिक्षण, बी पोषण, आरोग्य व शिक्षण, सी फक्त औषधे, डी कर्ज व अनुदान. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी पोषण, आरोग्य व शिक्षण. I C D S अंतर्गत पोषण, आरोग्य व शिक्षण या सेवा दिल्या जातात. आता यानंतरचा पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौदा. बालकांच्या आहारात प्रथिनांचे महत्त्व काय आहे? ऑप्शन आहे ए रंग, बी उंची वाढवणे, सी स्नायूंची वाढ, डी पचन सुधारणा. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी स्नायूंची वाढ. बालकांच्या आहारात प्रथिनांचे महत्त्व स्नायूंच्या वाढीकरता आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, बालमजुरी कायद्याने काम करण्याचे किमान वय किती आहे? ऑप्शन आहे ए चौदा वर्षे, बी सोळा वर्षे, सी अठरा वर्षे, डी दहा वर्षे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए चौदा वर्षे. बालमजुरी कायद्याने काम करण्याचे किमान वय चौदा वर्षे इतके आहे. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा. राष्ट्रीय बालिका दिवस कधी साजरा केला जातो? ऑप्शन आहे ए आठ मार्च, बी चोवीस जानेवारी, सी चौदा नोव्हेंबर, डी अकरा ऑक्टोबर. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी चोवीस जानेवारी. राष्ट्रीय बालिका दिवस हा चोवीस जानेवारी या दिवशी साजरा केला जातो. आता यानंतरचा पुढील प्रश्न आहे प्रश्न क्रमांक अठरा. केंद्र सरकारची सुकन्या समृद्धी योजना कोणासाठी आहे? ऑप्शन आहे ए मुलांसाठी, बी गर्भवती महिलांसाठी, सी मुलींसाठी, डी वृद्धांसाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी मुलींसाठी. केंद्र सरकारची सुकन्या समृद्धी योजना ही मुलींसाठी आहे. आता यानंतरचा पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक एकोणवीस.
गर्भवती महिलांना लोह व फोलिक ॲसिड गोळ्या कशासाठी दिल्या जातात? ऑप्शन आहे ए ताप कमी करण्यासाठी, बी रक्तवाढीसाठी, सी वजन वाढवण्यासाठी, डी पाण्याची गरज भागवण्यासाठी. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी रक्तवाढीसाठी. गर्भवती महिलांना लोह व फोलिक ॲसिड गोळ्या रक्तवाढीसाठी दिल्या जातात. आता यानंतरचा पुढचा आणि शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक वीस. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश काय आहे? ऑप्शन आहे ए बालकांसाठी जलदगती न्याय देणे, बी बालमजुरी रोखणे, सी बालकांच्या शिक्षणास प्रोत्साहन देणे, डी बालविवाह थांबवणे. उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए बालकांसाठी जलदगती न्याय देणे. पोस्को कायदा अंतर्गत विशेष न्यायालये स्थापन करण्याचा उद्देश बालकांसाठी जलदगती न्याय देणे हा आहे. तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला आमचे असेच महत्त्वाचे अभ्यासाचे नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.